मला असं वाटत नाही की भुवनेश्वरी म्हणून तिचा दरारा कमी होईल.
अक्षरा फायनली ती पुस्तकं वाटते आणि नंतर मग भुवनेश्वरी तिची शाळा घेते. मी पर्सनली कविताला कॉम्प्लिमेंट देऊ शकतो, पण आमचं जे ऑनस्क्रीन रिलेशन आहे त्याच्यामध्ये चारुहास भुवनेश्वरीला कॉम्प्लिमेंट नाही देऊ शकत.
<laughs> तिकडे नाही देऊ शकत तो. मी कधीच कुठला अ, संकल्प करायचा असला तर त्याच्यासाठी नवीन वर्षाची वगैरे अशी काही वाट बघत नाही.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे tula shikvin changlach dhada या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची आवडती जोडी म्हणजेच अं, भुवनेश्वरी ताई आणि स्वप्नील दादा. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त मजेत.
बरं, सेट फार सजलाय आणि तुम्ही सुद्धा सगळे पारंपरिक लुकमध्ये आहात, पण गरमी आहे कुठेतरी, सो कसं मॅनेज करताय हा पारंपरिक लुक आणि त्यात सगळं?
कसं मॅनेज करतोय म्हणजे जसं मला वाटतं सगळेजण या उन्हाळ्यात काम करतात, तर मुंबईचा उन्हाळा काही आपल्याला नवीन नाही आहे. आता जरा उन्हाळ्याची सुरुवात पण झाली आहे. त्यात फक्त आम्हाला एवढंच असतं की म्हणजे उन्हाळ्याचा त्रास सगळ्यांनाच होत असतो. आमचं एवढंच असतं की आम्हाला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये फक्त चेहरा प्रसन्न ठेवायचा असतो. तर ते अर्थात मला वाटतं इतकी वर्ष काम करून आम्ही तसं शिकलोय, त्यामुळे स्वतःची काळजी घेऊन काम करणं अ, हे करतोच होतो मी सतत.
अगदी स्वप्नील दादा, पण भुवनेश्वरी ताई इतकी छान नटलेली आहे, सो एखादी कॉम्प्लिमेंट द्यायची असेल भुवनेश्वरीला तर काय देशील?
आता असं आहे ना की मी पर्सनली कविताला कॉम्प्लिमेंट देऊ शकतो, पण आमचं जे ऑनस्क्रीन रिलेशन आहे त्याच्यामध्ये चारुहास भुवनेश्वरीला कॉम्प्लिमेंट नाही देऊ शकत.
<laughs> तिकडे नाही देऊ शकत तो.
पण खूप ग्रेसफुल आणि छान कॅरेक्टर करते तर ते सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून तर आज सगळ्या महाराष्ट्राची लाडकी आहे भुवनेश्वरी.
हं, हं.
अगदीच, पण मालिकेत सुद्धा एक उपक्रम ला- राबवताना दिसता आहात, सूर्यवंशीचा साखर कारखाना आणि त्यामध्ये काहीतरी वाटप वगैरे करताय. सो एक्झॅक्टली काय होणार आहे किंवा गुढीपाडवा विशेष प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार आहे याबद्दल काय सांगाल?
या सूर्यवंशी घराण्याची एक परंपरा आहे. त्याच्यामध्ये भुवनेश्वरी दर गुढी गुढीपाडव्याला त्यांचा जो सगळा कामगार वर्ग आहे, स्टाफ आहे, त्यांना साड्या वाटणं, मिठाई वाटणं हे सगळं करते. आणि अक्षरा जी आहे तिला आता नवीन प्रथा सुरू करायची आहे, ती म्हणजे तिला या निमित्तानं पुस्तकं वाटायची आहेत आणि जे अर्थात भुवनेश्वरीला मानवणारं नाही आहे, त्यामुळं तिचा अंतस्थ त्याला विरोध आहे. अशी एक ही मजेशीर थीम आहे. पण अक्षरा फायनली ती पुस्तकं वाटते आणि नंतर मग भुवनेश्वरी तिची शाळा घेते, असा तो <laughs> सिक्वेन्स आहे.
अगदीच ताई, पण आता कुठेतरी मालिकेत अ, अधिपतीला सुद्धा रिअलाइज झाले की शिक्षण महत्वाचं आहे किंवा आपण सुद्धा ते घ्यायला हवं आणि हे कुठेतरी अक्षराच्या फीवरमध्ये जाते, सो त्यामुळे भुवनेश्वरी म्हणून असं वाटतंय का की दरारा कमी होईल वगैरे असं काही वाटतंय का?
मला असं वाटत नाही की भुवनेश्वरी म्हणून तिचा दरारा कमी होईल. अ, भुवनेश्वरी एकतर अशी आहे की जर असं काही जाणवलं तर त्याच्यासाठी आपल्याला आणखीन काय करावं लागेल ह्याचा विचार करेल. अ, त्यामुळे जर असा जर कल होत त्याचा कल जर तिच्या बाजूने होत असेल तरीसुद्धा आपण पुढे काय करावं हे मला वाटतं भुवनेश् भुवनेश्वरीच्या डोक्यातले प्लॅन सुरू झाले असतील.
अगदीच, पण मालिकेत गुढीपाडवा विशेष काय होईल ते तर आम्ही पाहूच, पण खऱ्या आयुष्यात सुद्धा गुढीपाडव्यासाठी काही प्लॅनिंग्स आहेत का, किंवा उद्या जर सुट्टी असेल तर काही खास मेन्यू वगैरे असं काही ठरलंय का फॅमिली सोबत?
पाडव्याचा मेनू बासुंदी पुरी बटाट्याची भाजी हे माझं ठरलेलंच आहे. आमरस पुरी करायचा बेत होता, पण मुलं नको म्हणाली, बासुंदी पुरी म्हणाले. सो बासुंदी पुरी बटाट्याची भाजी, अ, गुढी उभारायची, तो दिवस अ, छान घरच्यांबरोबर साजरा करायचा. उद्याचा दिवस मस्त आमची सुट्टी आहे सगळ्यांची.
स्वप्नील दादा, तू काय सांगशील, तुझे काय वेगळे प्लॅनिंग्स आहेत का?
अ, माझा प्लॅन म्हणजे आता मी इथे शूट करतोय. मी आहे कोल्हापूरचा, तर मा- माझा गुढीपाडवा कोल्हापूरमध्ये सेलिब्रेट होतो. तर तिकडे अ, मी आता इकडे शूट करतोय, तर मी आणि माझी मुलगी येथे आहोत. उद्या आम्ही काहीतरी बाहेर जाऊ, काहीतरी बाहेर आमरसपुरी वगैरे खाऊ असा प्लॅन आहे. बाकी कोल्हापूरमध्ये मस्त गुढी साजरी होणार आहे, पण शूटिंग करायला लागेल, त्यामुळे मी इकडे आहे.
कोल्हापूरला मिस करणार आहेस का मग?
हां, ऑफकोर्स ते तर मी अ, सतत करत असतो आणि म्हणून वेळ मिळाला की मी लगेच कोल्हापूरला जातो. माझी बायको तिकडे आहे, माझी आई तिकडे आहे.
अगदीच. पण अ, गुढीपाडवा जसं आहे तसंच मराठी नववर्ष सुद्धा आहे. सो या नववर्षासाठी तुम्ही दोघांनी काही संकल्प केला आहे किंवा करणार आहात का?
मी कधीच कुठला अ, संकल्प करायचा असला तर त्याच्यासाठी नवीन वर्षाची वगैरे अशी काही वाट बघत नाही. अ, संकल्प जेव्हा करण्याची गरज भासते त्यावेळेस मी करते. यावेळेस पाडव्याच्या निमित्ताने तरी काही संकल्प केलेला नाहीये.
फार सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. स्वप्नील दादा, तुझा काही संकल्प असणार आहे का?
हां, मी मी डे टू डे असं ठरवतच असतो, काहीतरी आज चांगलं करायचं, काम चांगलं करायचं आणि उत्तम सिनेमे पाहायचे, उत्तम म्युझिक ऐकायचं, असं काहीतरी माझं डे टू डे चालूच असतं संकल्प. तर गुढीपाडव्याच्या निमित्तानं तेच की चांगले सिनेमे आले ते बघायचे आहेत, चांगली पुस्तकं वाचायची आहेत, बस.
सध्याचा आवडता सिनेमा कोणता तुझा?
आत्ता मला तो एक अ, मडगाव एक्सप्रेस नावाची मी फिल्म बघितली, ती मला आवडली खूप. ती एंटरटेनिंग मस्त फिल्म आहे.
अगदीच. Thank you so much. तुम्हाला दोघांचाही फार वेळ घेत नाही. तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता tula shikvin changlach dhada मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल आणि गुढीपाडवा विशेष त्यांना काय पाहायला मिळणार आहे?
आम्ही एवढंच सांगू की आतापर्यंत आम्ही सातत्याने प्रेक्षकांची करमणूक करण्याचा प्रयत्न करतोय. डेली सोप म्हटल्यानंतर काही गोष्टी प्रेक्षकांना आवडतात, काही गोष्टी आवडत नाहीत. पण एक मात्र मला खात्री आहे, म- मला नाटकाच्या निमित्ताने आपल्या प्रेक्षक बरेच भेटतात. मला असं वाटतं आपल्या प्रेक्षकांना आमचे कॅरेक्टर्स खूप आवडतात. चारुहास असो, भुवनेश्वरी असो, अधिपती असो, अक्षरा असो, ही कॅरेक्टर्स आवडतात. आणि जेव्हा कॅरेक्टर्सवर प्रेक्षक प्रेम करू लागतात तर ती मालिका, त्याच्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी कधी कधी रागावून म्हणतील सुद्धा हे काय दाखवलं वगैरे, पण तरीसुद्धा प्रेक्षक ती मालिका पाहतात. आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं घेऊन येणारच आहोत. अं, तेव्हा बघत राहा tula shikvin changlach dhada.
अगदीच. Thank you so much. आणि गुढीपाडवा आणि न- नववर्षाच्या तुम्हाला दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता इट्स मजाच्या प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या.
इट्स माझ्याच्या प्रेक्षकांना tula shikvin changlach dhada या संपूर्ण टीमतर्फे, भुवनेश्वरी आणि चारुहासतर्फे नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.